मित्रांनो, सोलापूर एक ऐतिहासिक शहर जिथे प्रत्येक वळणावर इतिहासाचे, श्रद्धेचे आणि संस्कृतीचे सुवर्ण क्षण दडलेले आहेत. आज आपण करणार आहोत एक अविस्मरणीय सफर. या शहराच्या दोन अनमोल रत्नांपर्यंत आज आपण जाणार आहोत. एकीकडे siddharameshwar मंदिर, जिथे भक्तीचा दरवळ आणि आत्मिक शांततेचा अनुभव मिळतो, आणि दुसरीकडे bhuikot killa, ज्याच्या दरवाजातून चालत गेल्यावर वाटते आपण काळाच्या गर्भात प्रवेश केला आहे. या दोन्ही ठिकाणी आहे एक अनोखा संगम, अध्यात्म आणि इतिहासाचा एक अनोखा संगम. आपल्या या प्रवासात या अद्भुत स्थळांची सफर करूया.
तर नमस्कार मित्रांनो, राम राम मंडळी, रामकृष्ण हरी. मी निवृत्ती पवार तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Sangal Tethe Jau Vlog. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सोलापूरमधील श्री सिद्धरामेश्वरम मंदिर पाहणार आहोत, तसेच bhuikot किल्लाही आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. लवकरच आपले एक हजार सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत, तर तुमच्या सबस्क्रिप्शनची मला खूप गरज आहे, त्यामुळे सबस्क्राईब नक्की करा. आणि चला तर मग करूयात आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात.
सर्वात अगोदर जाणून घेऊया तुम्ही सोलापूरपर्यंत कसे याल. इथे येण्यासाठी तीन मार्ग आहेत, बाय रोड, रेल्वे मार्ग आणि हवाई मार्ग. बसने लगभग सर्वच प्रमुख शहरातून बस इथपर्यंत येतात. रेल्वेने सोलापूरला यायचे असेल तर रेल्वे सेवा उपलब्ध आहे आणि या ठिकाणी एअरपोर्ट सुद्धा आहे, त्यामुळे तुम्ही विमानानेही येथे येऊ शकता. मंदिरापर्यंत येण्यासाठी लोकल ऑटोचा वापर करू शकतो. लोकल ऑटोने शेअरिंगने आलो तर वीस रुपये प्रति व्यक्ती एवढे भाडे घेतात आणि एकटे असाल तर साठ ते ऐंशी रुपये एका व्यक्तीला चार्ज द्यावा लागतो. मंदिरापर्यंत ऑटोने तुम्ही येऊ शकता. मित्रांनो, एक खास गोष्ट म्हणजे हे मंदिर तळ्यामध्ये आहे, म्हणजेच तळ्याच्या मधोमध. अगदीच शांतता हवी असेल तर पहाटेच्या वेळी आरतीला या. आणि हो, भल्या मोठ्या कबुतरांचा थवा तुमचं स्वागत करेल, अगदी व्ही आय पी अंदाजामध्ये. मित्रांनो, या मंदिरामध्ये जाण्यासाठी एक पूल पार करावा लागतो आणि हेच ते क्षण असतात जे तुमचं मन भक्तीने भारावून टाकतात. मंदिराच्या बाहेर चप्पल स्टँड आहे, जिथे चप्पल काढून आपण मंदिरात प्रवेश करतो. प्रवेश करताच अशी छान पाय धुण्याची सोय आहे, जिथे थंड पाणी आहे. आपण पाय धुतो आणि मंदिरात प्रवेश करतो. मंदिरात पोहोचताच आरतीला सुरुवात झाली. आरती करून मग दर्शन घेतले आणि ह्या आरतीतील काही अनमोल क्षण मला अनुभवता आले.
सोलापुरातील भुईकोट किल्ल्यापासून पुढे सरोवराच्या मध्यभागी स्थित सिद्धरामेश्वर मंदिर हे भगवान सिद्धरामेश्वरांसाठी पवित्र आहे, ज्यांना भगवान शिव आणि भगवान विष्णूंचा महान भक्त मानले जाते. मुख्य मंदिराच्या परिसरात एक गर्भगृह आहे, ज्यामध्ये सिद्धरामेश्वरांची मूर्ती आहे. तसेच मुख्य प्रांगणात अडुसष्ट शिवलिंगे आहेत, जी गुरु सिद्धरामेश्वरांनी स्थापित केली होती. अमृतलिंग आणि गणेश मंदिराचा समावेश आहे. बाहेरून येणाऱ्या भावी भक्तांसाठी या ठिकाणी यात्री निवासाची सुद्धा सोय आहे. तसेच या ठिकाणी आपण बोटिंगचाही आनंद घेऊ शकतो. मंदिर परिसरात खूपच छान झाडी लावलेली आहे व तसेच चालण्यासाठी, व्यायामासाठी सकाळी लोक इथे येतात. खूपच छान दृश्य पाहायला मिळाले, अगदी मन भारावूनच गेलं. मंदिराच्या सभामंडपात एक छोटं मंदिर आहे, जिथे हे मंदिर पुढील काळात कसे दिसणार आहे ते दर्शवले आहे. इथे खूप छान दर्शन झाले. आता आपण bhuikot killa पाहण्यासाठी जाऊया, जो या मंदिरापासून दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावर जवळच आहे. सोलापूरचा आणखी एक रत्न म्हणजे bhuikot killa. नावातच भुईकोट म्हणजे जमिनीवर बांधलेला किल्ला. आठ बुरुज, दोन दरवाजे आणि मध्ये छोटं शांत सरोवर. हे बघून खूपच आश्चर्य वाटले, कारण हे सर्व मी पहिल्यांदाच पाहत होतो. इथे आता आत प्रवेश करण्यासाठी वीस रुपयाचे तिकीट काढावे लागते, जे ऑनलाईन पद्धतीने करावे लागते. कॅशमध्ये इथे चालत नाही. मी या सुंदर प्रवेशद्वारातूनच आत आलो. समोरच किल्ल्याविषयीची माहिती लिहिलेली आहे, ती वाचून थोडं समोर येताच या दोन तोफा दिसतात. इथे संपूर्ण परिसर पूर्ण निसर्गाने भरून गेलेला आहे. जरा वेळ थांबा आणि इतिहासाच्या सावलीत जरा वेळ बसा. या सर्व गोष्टी अनुभवा. इथून siddharameshwar मंदिर स्पष्ट दिसते.
मित्रांनो, सकाळी siddharameshwar मंदिर, दुपारी bhuikot killa असा परफेक्ट ट्रिप प्लॅन आहे. बूट घालायला विसरू नका आणि पाण्याची बॉटली नक्की जवळ ठेवा, कारण इथली हवा थोडी कोरडी आहे. तर मंडळी, सोलापूरच्या या दोन खास ठिकाणी तुम्ही गेलाच पाहिजेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या ट्रॅव्हल मंडळींना शेअर करा आणि Sangal Tethe Jau Vlog या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण लवकरच आपले एक हजार सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत आणि तुमच्या सबस्क्रिप्शनची मला खूप गरज आहे. पुन्हा भेटूयात एक नवीन ठिकाणी, एक नवीन प्रवासात. तोपर्यंत धन्यवाद.